कर्जमाफ,
काय मा- काय काय मागण्या आहे तुमच्या?
सर्व कर्जमाफ, सात बारा कोरा, हो, शेतीमाल भाव पाय अजून पाच पैसे नाही आले खात्यावर.
सातबारा कोरा. भाव नाही मिळत आहे का?
काही तुझ्या हो, पाच सहा हजार रुपये कापसाले भाव आहे, तीन हजार रुपये चांदी कपूर राहील.
काय हे सरकार तर शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे हो काका.
ए भाव असं मग काय आलो तिथं मराले, मग काय आलो तिथं आलो नसतो.
अं, तुम्ही आज कशाकरिता आले इथे? हे इकडे देव डायरेक्ट देवाभाऊच्या गावाला आले.
आंदोलन. हा, देवा भाऊच्या गावाला देवा भाऊची गाण तोडायची आता.
तो तर लाडका भवानीजी.
कशाचा लाडका भाऊ? वाटोळ केलं सर्व शेतकऱ्यांचं, दिव्यांग बांधवांचं, त्यांनी वाटोळ केलं शेतकऱ्यांचं.
नागपुरामध्ये बच्चू कडू यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी महाएल्गार ट्रॅक्टर मोर्चा काढलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्या नेतृत्वात हजारो शेतकरी ट्रॅक्टर, बैलगाड्या आणि शेळ्या मेंढ्यांसह नागपुरात दाखल झाले. अमरावतीहून निघालेला हा मोर्चा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, सातबारा कोरा करणं आणि शेतीसाठी सवलतींच्या मागण्यांसाठी आहे. सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न दुर्लक्षित करत असल्याचा आरोप कडू यांनी केला. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्यामजी देशकर यांनी, पाहूयात.
प्रहार संघटना अं, जी बच्चू कडू यांची संघटना आहे, त्यांचा आज महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर या ठिकाणी एक एल्गार मोर्चा आहे. या ठिकाणी आता मरायचे नाही, लढायचे आहे. आणि आपण बघू शकतो दिव्यांगांना दिव्यांगांकरिता बच्चू कडू हे सतत लढा देत असते आणि अं, या ठिकाणी बच्चू कडू यांच्या आंदोलनाला समर्थन देत अं, काही दिव्यांगां देखील आपण बघू शकता. हे दाखवा, हे बघा, दिव्यांग दोन्ही अं, दोन्ही प- पाय नाही आहे त्यांचे वाले. आणि आज या ठिकाणी अ, अ, आंदो- आंदोलनाला या ठिकाणी या ठिकाणी ते उपस्थित आहे. आपण थेट त्यांच्यासोबत संवाद साधूया. काकाजी नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही आज कशाकरिता आले इथे? हे इकडे देव डायरेक्ट देवाभाऊच्या गावाला आले.
आंदोलन. हा, देवा भाऊच्या गावाला देवा भाऊची गाण तोडायची आता.
तो तर लाडका भवानीजी.
कशाचा लाडका भाऊ? वाटोळ केलं सर्व शेतकऱ्यांचं, दिव्यांग बांधवांचं, त्यांनी वाटोळ केलं शेतकऱ्यांचं. पिकाला हमी भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव नाही, आम्ही काय करायचं?
हे सरकार तर शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे म्हणते.
कशाच्या पाठीशी? काय केलं शेतकऱ्यांसाठी? आणि फक्त काय मोठ्या मोठ्या उद्योगपतींचं कर्ज बुडवलं, काहीच नाही केलं शेतकरी आणि दिव्यांग बांधवासाठी.
काहीच नाही केलं.
मोठ्या मोठ्या लोकांचं कर्ज फक्त माफ केलं त्यांनी, म्हणजे आमच्या गरीब लोकांचं काय केलं?
तुम्ही तुम्ही कुठं आलेले आहे?
आम्ही आलो, आमचं गाव मानकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
अच्छा, पुण्यावरून आले आणि स्वतःच्या खर्चाने आले.
हा हा, स्वतःच्या खर्चाने आलो आम्ही.
किती लोक आले तुम्ही?
आम्ही बावन्न लोक आलोय.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे शेतकऱ्यांना हमी भावाप्रमाणे हमी भाव द्यावा आणि दिव्यांगांना सहा हजार पेन्शन करावी.
हा.
आणि कर्जमाफी करावी एवढीच आमची मागणी.
दिव्यांगांना सहा हजार मानधन मिळावं. मी भोर तालुका प्रहार संघटनेचा सचिव आहे आणि दिव्यांगांच्या ज्या मागण्या आहेत त्या वेगवेगळ्या अं, मच्छीमारांच्या मागण्या असतील, अं, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत, या सर्वांच्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी बच्चू भाऊंना खंबीर पाठिंबा आमचा मिळावा म्हणून आम्ही
म्हणजे महाराष्ट्राचे तमाम दिव्यांग इथे आहे.
हा तमाम दिव्यांग आलेत, वेगवेगळ्या तालुक्यातून जिल्ह्यातून आलेले आहेत, स्वतःच्या खर्चाने आलेले आहेत लोक. बच्चू भाऊंनी जो लढा उभा केला दिव्यांगांसाठी, दिव्यांगांना कोणी पाठबळ देत नाही, भाऊ खंबीरपणे आमच्या पाठीशी उभे राहतात आणि त्यांच्या मागणीला समर्थन मिळावं, बळ मिळावं त्यांना म्हणून आम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे आहोत आणि त्यांच्या मागणीला बळ मिळावं आणि आम्हाला पण सहा हजार मानधन मिळावं यासाठी आम्ही स्वखर्चाने इथं आलेलो आहोत.
आता किती मानधन मिळते? सरकार काही मानधन देते का?
यापूर्वी दीड हजार मानधन मिळत होतं, आता अडीच हजार.
यापूर्वी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये की या देवाभाऊच्या सरकारमध्ये? उद्धव ठाकरेच्या सरकारमध्ये की देवाभाऊच्या सरकारमध्ये मानधन दीड हजार मिळत होतं आणि आता मिळते का तुम्हाला?
आता दीड हजार मिळतंय आणि आता त्यांनी अडीच हजार ऑक्टोबर पासून घोषित केलेले आहे, तसा जार काढलेला आहे, पण त्या लोकांची युडीआयडी केवायसी झालेली नाही, त्या लाभार्थींना लाभ मिळत नाही. म्हणजे समजा शंभर लाभार्थी जर पकडले तर त्यातल्या पंचवीस लाभार्थींना आता अडीच हजार रुपये ऑक्टोबर महिन्याचे आलेले आहेत, बाकीच्या लाभार्थींना पैसे आलेले नाही.
मला असं वाटते का जसं एकंदरीत तुम्ही बोलले की सहा हजार मिळायला पाहिजे, पण सहा हजार न मिळता दिव्यांगांना काहीतरी उद्योग निर्माण करून दिला पाहिजे सरकारने, जेणेकरून दिव्यांगण सक्षम होईल.
हा हा
दिव्यांगण लोकांना उद्योग तयार करून दिला पाहिजे सरकारने पैसे देण्याच्या ऐवजी, असं वाटतंय का तुम्हाला? म्हणजे तुम्ही स्वतः कमवू शकता असं सक्षम
उद्योग तर जे स्वावलंबी आहेत किंवा ज्यांच्याकडे जे कौशल्य आहे त्या कौशल्याने आरोप उद्योग तर दिलाच पाहिजे, पण जे उद्योग करू शकत नाहीत किंवा जे वयोमर्यादेमध्ये बसत नाहीत वेगवेगळ्या, त्या लोकांना सहा हजार मानधन, हा हा सहा हजार मानधन कोणासाठी, मग जे करूच शकत नाहीत काम, जे वयोवृद्ध आहेत अशा लोकांना काहीतरी तुटपुंच्या स्वरूपामध्ये त्यांचा उदरनिर्वाह चालेल अशासाठी सहा हजार मानधन मिळणं अपेक्षित आहे.
म्हणजे शहानिशा तपास करून देण्यात.
आणि जे स्वयंरोजगार सारखे आहेत, ज्यांच्या अंगामध्ये कौशल्य आहे, त्यांना कोणती अटी शर्ती न लावता बीज भांडवल सारखं जे कर्ज होतं पूर्वीचं ते शिथिलपणे आता मिळत नाही. त्याच्या अटी अटी खूप जाचक आहेत, या अटी शिथिल करून दिव्यांगांना सरसकट कर्ज मिळावं बीज भांडवल स्वरूपामध्ये त्या माध्यमातून.
बच्चू कडू यांचा नंबर सगळ्यांकडेच असतात, कोणी चोवीस तासात फोन लावू शकतात.
हा
तुमच्या कधीतरी संवाद झाला किंवा तुम्ही लोकांनी कधी फोन केला का बच्चू कडू यांना?
आम्ही शक्यतो आमच्या ज्या मागण्या असतात ते भाऊंना फोन करण्याची वेळ कधी आली नाही, आम्ही मेसेज टाकतो आणि त्या मेसेजला विदिन वन मिनिट मध्ये प्रत्युत्तर मिळते, लगेच उत्तर मिळते आम्हाला,
प्रत्युत्तर मिळते का? म्हणजे बच्चू कडू यांच्या असे एक आमदार म्हणजे ज्यांच्याकडे जाण्याच्या करिता म्हणजे पीएनची गरज पडत नाही, थेट म्हणजे संपर्क करता येते,
नाही कोणाचीच गरज लागत नाही. हा, कॉमन मॅनला पण संपर्क करता येतो आणि जो प्रश्न असेल हा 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 हा.
ते स्वतःच कॉमन मॅन आहे सारखे वागतात.
भारतासारख्या भारतासारख्या लोकशाहीमध्ये बच्चू कडू एकच आमदार असा होऊन गेला की त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राची आणि सरकारची वाटच लावलेली आहे. आता
दिव्यांगांच्या नेता म्हणून ओळख आहे त्यांची.
दिव्यांगांचा नेता म्हणून तो ओळखत आहे आणि विधानसभेमध्ये एकटा मिळून लढणारा शेतकरी आणि दिव्यांगांसाठी बच्चू कडू शिवाय एकही आमदार नाही. तुमच्या तालुक्यातले पण आमदार बच्चू भाऊना म्हणतात की माझा प्रश्न मांडा, ओ बच्चू भाऊ, माझा प्रश्न मांडला, मला बोलता येत नाही, मला तिकीट भेटणार नाही पुढच्या वेळेस, असं म्हणतात तुमच्या अं, परभणी याचे आम- परभणीचे आमदार. हा, असे बोलतात. बच्चू भाऊंना म्हणतात, बच्चू भाऊ तुम्ही माझा प्रश्न मांडा की रे, असं बोलतात.
ही अशी परिस्थिती
अशी परिस्थिती निर्माण झाली. सत्ताधारी पक्षाला असं बोलावं लागतं बच्चू भाऊंकडे. त्यांना नाही बोललं, ते बोलले तर त्यांचे तिकीट कापले जाते.
आता मनात बच्चू कडू म्हणाले आमदारांना कापा म्हणे, बरोबर आहे का ते?
बरोबर आहे, कापायच पाहिजे.
हो, पण कायदा हातात कशाला याच्या घेणार का?
आम्ही कायदा हातात घेणार घेणार घेणार.
हे संविधानाच्या विरोधात आहे का काका?
संविधान तर मानत नाही, आम्ही संविधान मानतो, भाजप सरकार संविधान मानत नाही.
भाजप सरकार नाही मानत,
नाही मानत संविधान.
पण शेतकऱ्यांच्या मुलांवरती गुन्हा दाखल होईल ना अशी घटना घडली तर?
आम्ही जर समर्थ आहे त्यासाठी किती गुन्हे दाखल होत्या, बच्चू भाऊन तीनशे पासष्ट गुन्हे अंगावर घेतलेत, मग आमच्या अंगावर गुन्हे होते, आम्ही काय भेट नाही.
म्हणजे गुन्हे दाखल झाले तरी चालेल.
चालेल चालेल, आम्हाला काय फरक पडत नाही.
तर नक्कीच या ठिकाणी गुन्हे आपण बघू शकता. या ठिकाणी दिव्यांगण आहे, यांनी आपली भावना या ठिकाणी एकंदरीत व्यक्त केलेली आहे. खरंच म्हणजे शेतकरी या ठिकाणी खूप म्हणजे आक्रोशात देखील आहे आणि बच्चू कडू म्हणजे हे दिव्यांगांचे नेता आहे, त्यांनी अनेक मुद्दे म्हणजे दिव्यांगांचे मांडलेले आहे आणि सतत म्हणजे ते मांडत असतात. तर आपण अजून पण काही शेतकऱ्यांसोबत संवाद साधूया. राजधानी नागपूर वर्धा रोड या ठिकाणी आलेलो आहोत. बच्चू कडू जे आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे कर्जमाफी झालं पाहिजे याकरिता मोठा एक या ठिकाणी आंदोलन उभारलेलं आहे. या ठिकाणी हजारोच्या संख्येने शेतकरी व दिव्यांगण बांधव या ठिकाणी आलेले आहे. आपण बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण सगळे शेतकरी जय जवान जय किसान असं यांच्या टोपीवरती लिहिलेलं आहे. आपण संवाद साधूया शेतकऱ्यांसोबत या समोर. काका, कशाकरिता आले तुम्ही? थांबा, मी येतो तुमच्या जवळ. कशाकरिता आले इथे?
कास्तकार कर्जमाफ,
काय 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 मागण्या आहे तुमच्या?
सर्व कर्जमाफ, सात बारा कोरा, हा शेतीमाल भाव प- पाय अजून पाच पैसे नाही आले खात्यात आमच्या.
सातबारा कोरा भाव नाही मिळत आहे का?
काही कुठं हो, पाच सहा हजार रुपये कापसाले भाव आहे, तीन हजार रुपये सोयाबीन कापून राहिली. एक
सरकार हे सरकार तर शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे हो काका.
ए भाव येतो, मग काय आलो असतो इथं मराले, मग काय आलो असतो इथं, आलो नसतो.
सरकार तर म्हणते आम्ही पाठीशी आहे शेतकऱ्याच्या,
काहीच नाही, पाठीशी कोण नाही, फक्त सांगाले आहे, सांगाले आहे, हा, पाठीशी नाही आहे.
खरंच पाठीशी नाही आहे.
नाही. मा- मा- जाहीर करणार आपल्या टीव्हीवर देऊन द्या, पेपरला देऊन द्या. सातकर हाता कास्तकाराच्या कामाचं नाही आहे.
तुम्ही तर थेट देवाभाऊच्या गावाला आले, देवाभाऊच्या गावाला आले थेट तुम्ही डायरेक्ट.
हा यास लागलो ना होलाच
भाव
झाले पाहिजे.
भाव मागायले, कर्ज माफ व्हायले, दुसरं काय?
कर्जमाफी झाली पाहिजे.
हा, झाली पाहिजे.
भाव भाव नाही मिळत,
भाव मिळाला पाहिजे.
म्हणजे भाव तुम्हाला मिळत नाही, मिळायला पाहिजे.
हा, मिळाला पाहिजे, कर्ज माफ झालं पाहिजे. अजून काहीच नाही राजो, फक्त
यंदा यंदा सोयाबीनला काय भाव होता?
हा दोन हजारापासून तीन हजारापर्यंत,
सोयाबीनला काय भाव होता? सोयाबीन हे
दोन हजारापासून तीन हजार.
हो का?
हा, पाच सहा पाच सहाच्या वर तर सहा हजाराच्या वरून पाहिजे भाव सोयाबीनले.
किती भाव मिळाला पाहिजे?
हो, दहा हजार कापसाला पाहिजे. सहा हजार रुपये कापूस मागून राहिले. त्या कापसाला सल्ल्यावर झाला कापूस पाण्याच्यानं. काय काहीच नाही.
आले.
तुला
म्हणजे या वर्षी शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे.
काहीच नाही, काहीच नाही, दम नाही.
दिवाळी नाही
दिवाळी नाही झाली.
दिवाळी पण नाही झाली.
कुठे हो, पाव किलो तेल आणलं, अर्धा किलो साखर आणली, झालं दिवाळी. काय
पैसे नाही भेटले.
म्हणजे जो शेतकरी जगाला जगवते तोच आज जगण्याची त्याची मरण्याची वेळ आलेली आहे.
हा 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 हो हो खरंच आहे. नाही तर काही जरूर तिथले लोक यायची काय काम होते ते आज या नाही, कमी आले, अधिक आले असते.
हो ना, भरपूर लोक आले, अजून येणार आहे का?
हा, लोक काय झाले काय इकडून आले.
म्हणजे अहो काका, नागपूर जाम करता काय तुम्ही?
हा, नागपूर जाम हो का आमचं जाम हो, काही हो, मरून जाऊ जाऊ नये आता गावाकडे सोडा आणलं.
नागपूर जाम करता काय? अरे आता काय आणलाय तुम्ही?
हे आम्ही पंधरा दिवसाच्या मुक्कामी आलो.
हा सर्व
सीधा आटा आहे, सगळंच आहे.
आहे का इथं?
हा
दाखवा बरं, दाखवा.
आमच्या येतच आहे, गाडीत आहे,
काय
हे आता पहा बा, आता यांनी काकांनी
गाडीत आहे सर्व.
संत्रा
हा संत्रा काय काय आणलं तर आपल्याला थेट या ठिकाणी.
सिलेंडर आहे, गॅस आहे, अधिक आहे.
हा
आम्ही अडीचशे लोक आलो आहे.
भांड्या सीट आहे, भांड्या
हा
तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
संत्रा खा दोन, आम्ही थोडा खाल्ला आहे पुऱ्या का.
हे बघा संत्रा, संत्रा आणले.
हा,
याला भाव आहे का संत्र्याले? संत्र्याले भाव नाही.
भाव नाही यंदा,
संत्राल भाव
यंदा कोण्याच गोष्टीला भाव नाही.
फळाला फळाला कीड कीड लागत आहे का?
हा, लागली, अर्धे खाली आले.
अर्धे खाल्ले.
गण आहे, पाणीच पाणी आहे ना.
तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून?
तिवसा तहसील, जिल्हा अमरावती, गाव वरखेड.
अमरावती जिल्ह्यात. हा,
आडकुली मात तुकडी मातचं गाव पाहिला? मोजरी, मोजरी पाहिली काय?
ते मोजरी बघितलं.
मग मग मोजरी जवळ आमचं गाव.
आता ते नवनीत राणाने मदत केली असेल ना कास्तकाराला?
अरे काहीच नाही ना, कोणीच नाही दिसलो नाही ना, काहीच नाही ना, कोणीच नाही.
ते आली असेल ना कास्तकाराला भेटायला?
कोणी कुत्र नाही आलं भेट त्याच्या इकडलं, कोण नाही आलं,
आमदार नाही ना खासदार.
राणा राणाताई तर खासदार होत्या.
काहीच नाही आलं, राणा नाही पाना नाही आहे. फक्त आम्ही कास्तकार येणारे जाणारे. नाही तर दोनशे लोक काय राहिले असते वरखेडचे इथं?
कर्मचाऱ्याची दिवाळी चांगली झाली.
वरखेड दोनशे लोक आहे.
अमरावती जिल्ह्याचे भरपूर लोक आले.
हा, अमरावतीतलेच आहे.
हा हा, बोलता बोला. अजून पण आहे काही? या इकडे समोर या.
या समोर आहे. काय मागण्या आहे प्रमुख आपल्या?
मी वसंता तुळशीराम लोढे, राहणार बोर्डा, तहसील वणी, जिल्हा यवतमाळ. बोर्ड्यावरून आलो आहे. माझ्या कापसाला भाव, कास्तकाराच्या कापसाला भाव आणि सोयाबीनला भाव. देवेंद्र फडणवीस म्हणजे का सोयाबीनला भाव आम्ही आठ हजार रुपये देऊ, कापसाला भाव बारा हजार रुपये देऊ, यांनी असं म्हटलं, खोटं आश्वासन दिलं. असे खोटे आश्वासन देऊन काही फायदा नाही. आणि नरेंद्र मोदी मध्ये सुद्धा का आम्ही लाईन दिवसा देऊ, चोवीस घंटे लाईन देऊ, चोवीस घंटे सुद्धा लाईन नाही, चार तास येते ना चार तास बंद राहते, असं कुठं राहते का? अशी ही माझी मागणी आहे. सात बारा आणि कोरा पाहिजे कापसाला भाव, हा, संपूर्ण कर्ज माफी.
संपूर्ण कर्जमाफी.
मला सांगा, आपण मनोज जरांगेचं आंदोलन मुंबईचं बघितलं आहे, तशा पद्धतीनं असं तर काही प्लॅन नाही आहे की नागपूरात जाम करायचं आहे जर मागणी पूर्ण नाही झाली तर?
काही काही सांगता नाही. शेतकरी एवढा चिडलेला आहे की पूर्ण ह्या राज्य सरकार, केंद्र सरकारच्या धोरणावर इतका नाराज.
नाही, जशी मुंबई जाम झाली ते तसं काही तसं काही तर नाही आहे
हो, आम्ही करूच बिलकुल, करायचंच आहे, नागपूर जामच करायचं आहे आम्हाला. मुख्यमंत्र्याला सुद्धा घराच्या बाहेर नाही निघू देणार आता टाइम पडला तर आम्ही. एवढा आमचा संघर्ष आहे आता त्या विषयावर.
म्हणून तुम्ही देवाभाऊच्या गावी इथे थेटच जात आहे.
हा, बिलकुल बिलकुल.
बंदोबस्त लागलाय की तिथे?
हा, लागू द्या ना, लाठीचार्ज होऊ द्या, गोळीबार होऊ द्या, आम्ही तर शेतकरी गोळी खातच आहोत. पंजाबला बाउंड्रीवर तीन वर्ष रोखलं, काय आमचे शेतकरी मागे हटले काय? किती लोकांनी जीव गमावले, तरी आम्ही तयार असा गोळ्या खायला.
भाऊ, जसं बच्चू कडू यांनी बोललं की गोळ्या जरी झाडल्या तरी आम्ही हटणार नाही,
काही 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 नाही, आम्ही बच्चू भाऊ समर्थक,
म्हणजे जोपर्यंत न्याय नाही मिळत तोपर्यंत तुम्ही हलणारच नाहीये, हे तुमचा निर्णय निश्चित आहे.
हटणार नाही, नाही नाही नाही, बिलकुल बिलकुल,
ठामपणे शेतकरी बच्चू कडू सोबत आहे.
शंभर टक्के आम्ही बच्चू भाऊ सोबत आहोत.
तर नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकता, हे समस्त या ठिकाणी सगळे शेतकरी आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाहीये. वेळ आली तर आम्ही नागपूर सुद्धा मध्ये जाम करू असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. Gram Vani samachar करिता मी श्याम देशकर, नागपूर.